पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या होम मैदान येथे होणाऱ्या जाहीर सभेसाठी शहरात विविध ठिकाणी वाहनतळांची व्यवस्था करण्यात आली आहे. सभेसाठी येणाऱ्या नागरिकांनी प्रशासनाने उपलब्ध करून देण्यात आलेल्या विविध ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी वाहने लावावीत असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान या सभेसाठी नागरिकांना होम मैदानामध्ये मार्केट पोलीस चौकी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथूनच प्रवेश दिला जाणार आहे. मंगळवेढा व पंढरपूरकडून तसेच जुना पुणे नाका, तुळजापूर रोडकडून वाहनातून येणाऱ्या नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी नागरिकांना उतरवून त्यांची वाहने जुनी मिल कंपाऊंड व मरियाई चौक येथील एक्झिबिशन ग्राउंड येथे लावावीत. अक्कलकोटहून येणारी वाहने नागरिकांना सिव्हिल चौक येथे उतरवून पुंजाल मैदान किंवा नुमवी प्रशाले पाठीमागील मुलांचे शासकीय वसतिगृह मैदान येथे वाहने लावावीत. होटगी रोडकडून येणारी वाहने विजापूर रोड, पत्रकार भवन, मोदी पोलीस चौकी मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे नागरिकांना उतरवून संगमेश्वर महाविद्यालयाजवळील स्काउट गाईड मैदान किंवा नुमवी प्रशाले पाठीमागील मुलांचे शासकीय वसतिगृह मैदान येथे लावावीत. तसेच नार्थकोट मैदान व हुतात्मा स्मृती मंदिर येथे दुचाकी वाहने लावता येतील असे प्रशासनाने कळवले आहे.